हप्ता भरतो तेवढा कधी विमा मिळाला का आपल्याला? कधीच नाही. प्रायव्हेट काय झालं, एक प्रायव्हेटच कंपनी आहेत. कधी आल्या कंपन्या? ज्यावेळेस मोदी सरकार आलं त्यावेळेस खाजगी कंपनी आल्या, त्याच्या आधी नव्हत्या. सध्याच्या आधी सरकारी कंपनी होती, भारतीय विमा कंपनी. समजा फायदा झाला तर सरकारला झाला असता ना, पण खाजगी कंपन्या आल्या. अकरा हजार पंधरा हजार रुपये हप्ता भरतो, हजारो कोटी रुपये जी आर काढून विमा कंपनीची भरती केली जाते. कारण मग आम्ही मागणी केली होती, मी विधानसभेतही बोललोय, आजही बोलतोय, उद्याही बोलणार आहे. जे पैसे तुम्ही हप्त्यापोटी आमच्या कंपनीला देता तेच पैसे आम्हाला द्या, तर काय अडचण आहे? काय अडचण आहे सांगू का? आहे ना अडचण, असं कसं? हा, त्या कंपन्याकडे द्यायला बॉन्ड आहेत, आपल्यापाशी बॉन्ड आहेत का द्यायला शेतकऱ्यापाशी? त्या कंपन्या भाजपला बॉन्ड देते, इलेक्ट्रो बॉन्ड. आपल्यापाशी बॉन्ड आहेत का? नाहीत. म्हणून आपल्याला डायरेक्ट पैसे देत नाही. सांगण्यासारखं भरपूर आहे, ऊन भरपूर झालंय.